जेलमध्ये महिलांचं जीवन कसं असतं, एक भयानक सत्य उघडकीस. जेलमध्ये महिलांसोबत काय होतं हे ऐकून तुमच्या काळजाचं पाणी होईल. महिलांना जेव्हा जेलमध्ये टाकलं जातं तेव्हा त्यांची जी चेकिंग होते ती चेकिंग त्यांना अक्षरशः नरक यातना देऊन जाते. मग ती महिला गरीब असो, श्रीमंत असो, ही चेकिंगची प्रक्रिया ज्यावेळेस होत असते तेव्हा महिलांना वाटते एक वेळ जीव दिलेला बरा, पण ही चेकिंग नको. अक्षरशः महिलांचा जीव कळवळतो, इतक्या भयानक पद्धतीने ही चेकिंग होते. जेलमधलं महिलांचं जीवन हे त्यांना नरक यातना देऊन जातं. जेलमध्ये महिलांच्या दैनंदिन जीवनाविषयी नुकताच एक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालाय, ज्याला अवघ्या 2 दिवसात लाखो लोकांनी पाहिलंय. या व्हिडिओमध्ये महिला गुन्हेगारांना अटक झाल्यापासून त्यांची चेकिंग नेमकं कशा पद्धतीनं होत, जी ऐकल्यावर तुमच्या अंगावर शहारे येतील आणि तिथून पुढे त्यांचा प्रवास, जीवन प्रवास जेलमध्ये कसा होतो या संदर्भात अतिशय धक्कादायक माहिती उघड झालेली आहे. तर महिलांच्या जेलमधील जीवनावर प्रकाश टाकणारा एक महत्त्वाचा माहितीपट तुमच्यासाठी आम्ही सादर करत आहोत. एक भयानक सत्याचा पर्दाफाश आपण करणार आहोत. आज आपण अशा एका विषयाबद्दल बोलणार आहे जो विषय अतिशय भयान आहे, ज्याविषयी बऱ्याच लोकांना माहिती नाही, पण ते आपल्या देशात घडतंय. जेल म्हणजे गुन्हेगारांना शिक्षा मिळण्याचं ठिकाण, पण खरं सांगायचं तर जेल म्हणजे जमिनीवरचा नरक आहे. जिवंत माणसाला नरक यातना कुठे मिळत असतील तर त्या जेलमध्ये, आणि त्यात महिलांचं जेलमधल्या जीवन हे किती विदारक असतं, किती भयानक असतं, याचं भयानक सत्य उघडकीस करणारा एक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालाय. काय सांगितलं या व्हिडिओमध्ये, टप्प्या टप्प्याने जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी महिलांना नेमकं कोणत्या गुन्ह्याखाली अटक होते, कोणत्या गुन्ह्यामध्ये जास्त प्रमाणात महिला जेलमध्ये येतात, यामध्ये 2 प्रमुख गुन्हे असतात. पहिला गुन्हा 498 अ म्हणजे काय, तर या कलमाअंतर्गत घरगुती छळाचे गुन्हे येतात. जर तुम्ही एखाद्याला, विशेषतः सुनेला मानसिक किंवा शारीरिकरित्या टॉर्चर केलं, जसं की घरून पैसे आण, दागिने आण, गाडी आण, मोबाईल आण असं सांगितलं, तर या छळामुळे जर त्या सुनेने आत्महत्या केली तर त्या महिलेच्या पतीसह संपूर्ण घरातील सर्व महिलांना, सासरच्या सर्व लोकांना या कलमाखाली अटक केली जाते. आणि जर दुर्दैवाने मृत्यू झाला तर ते प्रकरण 302 म्हणजे खुनाचे कलम गुन्ह्याखाली येते आणि ज्यामध्ये अधिक गंभीर शिक्षा होते आणि यामध्ये बऱ्याचशा महिला जेलमध्ये येतात. दुसरा महत्त्वाचा गुन्हा की ज्यामुळे महिला जेलमध्ये येतात ते आहे 304 ब, ज्याला आपण हुंडाबळीची केस म्हणू शकतो. या कलमानुसार समजा एखाद्या महिलेचं लग्न झालं आणि लग्नानंतर 7 वर्षाच्या आत जर तिचा संशयास्पद मृत्यू झाला, उदाहरणार्थ भाजून किंवा संशयास्पद कारणाने मृत्यू झाला, तर त्या ठिकाणी तिचा पती आणि संपूर्ण कुटुंबात त्या महिला पुरुष सगळ्यांना अटक होते आणि त्यांना शिक्षा होते. या 2 कलमांतर्गतच सगळ्यात जास्त महिला जेलमध्ये येतात. म्हणजे या व्यतिरिक्त काही महिला खिसे कापू, त्याचबरोबर इतरही काही कारणांमध्ये महिला आतमध्ये येऊ शकतात, पण हे दोन कारणं जास्त आहेत. आता पाहूयात गुन्हा घडल्यानंतर आरोपी महिलेची अटकेपासून तर जेलपर्यंतची प्रक्रिया कशी असते आणि त्यानंतर जेलमधलं जीवन कसं आणि ती भयावह मरण यातना देणारी चेकिंग कशी असते, जे ऐकून अंगावर काटा उभा राहील. पहा, कोणताही गुन्हा झाल्यानंतर ज्यावेळेस पोलीस एखाद्या महिलेला अटक करतात तेव्हा काही नियमांचं पालन करणं बंधनकारक असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरुष पोलीस महिलेला अटक करू शकत नाही. त्यांच्यासोबत एक लेडी कॉन्स्टेबल म्हणजे महिला पोलीस असणं गरजेचं असतं. त्याशिवाय त्यांना अटक करता येत नाही. तसेच पोलीस चौकीमध्ये सूर्यास्तानंतर म्हणजे सायंकाळी 6 वाजल्यानंतर कोणत्याही महिलेला बसून ठेवता येत नाही. गुन्ह्याचं स्वरूप पाहून यावर तातडीनं निर्णय घेतला जातो. अटक केल्यानंतर 24 तासाच्या आत तिची प्राथमिक चौकशी करून चार्जशीट तयार केली जाते आणि मग तिला मॅजिस्ट्रेट समोर कोर्टात हजर केलं जातं. तिथे पोलीस तपासासाठी PC म्हणजे पोलीस कस्टडी मागतात किंवा केसचं स्वरूप पाहून मॅजिस्ट्रेट ठरवतात की पोलीस कोठडीची गरज आहे की न्यायालयीन कोठडीची गरज आहे की थेट म्हणजे थेट जेलमध्ये पाठवायचं. मग मॅजिस्ट्रेटना पोलीस कोठडीची गरज वाटली तर त्यांची परवानगी थेट जेलमध्ये होते आणि मग इथूनच सुरू होतो भयावह जीव घेण्या चेकिंगचा थरार. ज्यावेळेस या महिलेला जेलच्या मुख्य गेटवर नेलं जातं तिथे तिच्या खरा अग्निपथ परीक्षेचा प्रवास सुरू होतो. जेलच्या आतमध्ये गेल्यानंतर तिची जी चेकिंग होते ती चेकिंग म्हणजे अक्षरशः नरक यातनापेक्षा भयानक असते. ही एक अशी प्रक्रिया आहे जी कोणाला चुकत नाही, कुणालाही माफी देत नाही. तुम्ही विचारही करू शकणार नाही इतक्या भयानक पद्धतीने ही चेकिंग केली जाते. अनेक महिलांच्या मनात त्या क्षणी विचार येतो एक जीव दिला बरा, पण हे जेल नको, जीव कळवळतो अक्षरशः. जेलच्या मुख्य गेटमधून आत घेतल्यानंतर त्या महिलांचे सर्व कपडे उतरवले जातात. इथे अनेकींना विशेषतः ज्या खोट्या गुन्ह्यात अडकल्या आहेत, ज्या निर्दोष आहेत, मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेले आहेत, कोणीतरी फसवणूक करून त्यांना गुन्ह्यात अडकवलं आहे, त्यांना अर्धेहून अधिक जीवन संपल्यासारखं वाटतं. त्यांना वाटतं आपल्या आयुष्यात काही राहिलं नाही. त्यानंतर त्यांच्या केसामध्ये काही लपवलेलं आहे का हे पाहण्यासाठी केस उघडून तपासले जातात. या पुढची जी प्रक्रिया आहे पहा, ती ऐकून तुमच्या काळजाला पीळ पडेल. जिथून बालकाला जन्म दिला जातो त्या योनी भागाची ही तपासणी केली जाते. त्या ठिकाणी एखादा मोबाईल लपवलाय का, अंमली पदार्थ किंवा पैसे किंवा इतर काही वस्तू लपवले का हे पाहण्यासाठी त्या जागेची तपासणी होते. एवढंच नाही, महिलेचं गुदद्वार देखील संपूर्णपणे तपासलं जातं. या चेकिंगमधून जाताना महिलांना वाटतं की यापेक्षा मरण परवडलं, पण अशी भयानक तपासणी नको. इथे कोणती महिला गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठी असो, ज्यांनी गुन्हा केलेला नाही किंवा खोट्या आरोपात इथं आणलंय तर त्यांना देखील या प्रक्रियेतून जावं लागतं आणि अक्षरशः या यातनांचा डोंगर पार करावा लागतो. या भयानक चेकिंग नंतर पहिल्या दिवशी त्या महिलेचा इंटरव्ह्यू घेतला जातो, तिच्या केसबद्दल माहिती घेतली जाते. त्यानंतर तिची मेडिकल तपासणी होते, ज्यामध्ये HIV सारख्या तपासण्या केल्या जातात. त्यानंतर त्यांना एक किट दिलं जातं, ज्यामध्ये एक बेडशीट, एक चादर, कपडे धुण्याचा आणि आंघोळीचा एक साबण असतो.
मग त्यांच्या बराकीमध्ये नेलं जातं. पण इथे त्यांचं स्वागत टाळ्यांनी होत नाही. इथे अगोदरच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या स्त्रिया असतात, ज्या अत्यंत शिवागीळ करतात. अशा घाणेरड्या शिव्या असतात ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. तुमच्यावर गुन्हा जर अजून सिद्ध झाला नसताना, अंडर ट्रायलवर असताना तुम्हाला या शिव्या आणि मारामारीला सामोरं जावं लागतं. जिथे 20-30 महिलांची सोय असते तिथे 60, 70, 80 महिलांना कोंबलेलं असतं, त्यांना ॲडजस्ट करावंच लागतं. ज्यांच्याकडे मनी ऑर्डर येतात त्यांना जेलमध्ये काम करण्याची सक्ती नसते, पण ज्यांच्याकडे पैसे येत नाही त्यांना संडास साफ करणं, प्यायचं पाणी भरणं, झाडू मारणं यासारखी कामं करावं लागतात. जर कोणी काम करत नसेल तर सरकार त्यांना 20-25 रुपये रोज देतं. तुमचा तिथे केवळ छळ होतो, तुम्हाला मानसिकरित्या छळलं जातं. सकाळी 5:30 वाजता उठून 6 वाजता बाहेर काढलं जातं. हेड टू हेड काउंटिंग होतं. त्यानंतर तुम्हाला एक काळा चहा मिळतो, गरम पाणी, साखर नसले, कारण तिथे तुम्ही पाहुणे नसता. आता नाश्त्याची सोय केली आहे, पण उपमा किंवा पोहे काहीतरी बिनमिठाचं बिनतिखटाचं असं मिळतं. 10:30 पर्यंत जेवण मिळतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी प्रातविधीसाठी सोडल्यावर बाहेर संडासला लांगा लागतात, आतून कड्या वगैरे काहीच नसतात. गुन्हेगारांचे नंबर आधी लागतात आणि मग फक्त 1-2 डबडे असतात, त्यातच ॲडजस्ट करून जायचं असतं. सर्वसामान्य माणूस तर तिथे बसून करू शकत नाही. तुम्हाला अशा अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं. जेलमध्ये ज्या महिला 6 महिन्याची शिक्षा झाली असेल त्यांना 2 पेटुकेट एक टावेल दिला जातो. 6 महिन्यापेक्षा जास्त शिक्षा असेल तर 3 दिले जातात. ज्यांना शिक्षा लागलेली आहे त्यांना 3 साड्या दिल्या जातात. त्या जुनाट फाटलेल्या कशाही असू शकतात. तुम्हाला तिथे कोणताही पर्याय मिळत नाही. ज्या अंडर ट्रायलवर आहे, म्हणजे ज्यांना अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही, त्यांना 2 साड्या दिल्या जातात, एक धुवायची एक घालायची. विचार करा, आपलं कपाट भरलेलं असतं, आपण म्हणतो ही नाही आवडली ती नाही आवडली, पण तिथे तुम्हाला फाटलेल्या वापरलेल्या साड्याच घालाव्या लागतात, ब्लाऊजही ॲडजस्ट करावं लागतं. हे भयानक वास्तव आहे. तिथे तुम्हाला सुधारण्यासाठी नाही तर केवळ छळायला ठेवलेलं आहे असं वाटतं. तुम्ही तिथे कोणाकडे पाहुणे म्हणून गेलेले नाही, तर ही भयानक वस्तुस्थिती आहे. तुम्ही घरात एसी लावून झोपता, पण जेलमध्ये या महिलांना सकाळी उठल्याबरोबर संडास साफ करावी लागते, जेल झाडून घ्यावी लागते, झोपायला जागा नसते, एका अंगावर झोपावं लागतं. फक्त 1 फूट जागेत शरीर मावेल इतकंच, नाहीतर बाजूच्या बाया बदड बदड बदलतात. तिथे फॅन नसतात, डासांचा प्रादुर्भाव असतो. त्याच बराकीमध्ये जिथे 50-60 महिला आहे तिथे संडास, तिथे जेवण आणि तिथं सगळं वापरायचं पाणी जवळजवळ असतं. काय बसवतं का तिथे? आता जर एखादी महिला गरोदर असेल, पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात जेलमध्ये आली आणि आता तिची डिलिव्हरी जवळ आली तर काय होतं? त्या केसचा अभ्यास केला जातो. तिने काय गुन्हा केला आहे, तिला बाहेर सोडणं योग्य आहे का, पॅरोलवर किंवा जामीनवर सोडणं योग्य आहे का, हे सगळं पाहिलं जातं. जर जामीन करण्यासारखं असेल तर त्या माता भगिनीला जामीनवर बाहेर सोडलं जातं किंवा पॅरोलवरही सोडलं जातं. ज्यांची पूर्ण शिक्षा झालेली आहे, 5 वर्षाची, 10 वर्षाची किंवा जन्मठेप, त्यांचं बाळंतपण होऊन येण्यापुरतं 2 महिन्यासाठी सोडलं जातं, पण त्यानंतर मुलं 6 वर्षापर्यंत आईसोबत जेलमध्येच राहतात. आई तिचं बाळ जेलमध्ये सांभाळू शकते, पण 6 वर्षानंतर त्या मुलाला सोशल वेलफेअर डिपार्टमेंटकडे सुपूर्द केलं जातं. तिथे त्या शाळा शिकवली जाते. जर आईची सुटका झाली तर त्याला सोडलं जातं किंवा तो 18 वर्षाचा पूर्ण झाल्यावर पुढील शिक्षणासाठी त्याला देखील बाहेर सोडलं जातं. जर बाहेर कोणी पाहणारं नसेल तर पुरुषांना कदाचित एवढा त्रास होत नाही, पण महिलांना खूप बिकट आणि भयानक परिस्थितीतून जावं लागतं. हे सगळं सांगण्यामागचा उद्देश एक आहे की ज्या माता भगिनी त्रास देतात त्यांना विनंती आहे की तुम्ही 100 वेळा विचार करा. सुनेला त्रास देताना सासूने, मुलीला त्रास देताना वडिलांनी किंवा आईला त्रास देताना मुलांनी 100 वेळा गोष्ट लक्षात घ्या की जेल हा नरक आहे, नरकवास आहे. तुम्ही इथं रोज तिळतिळ रडता. अनेक लोक तिथे रडून रडून आत्महत्या केल्याच्या घटना देखील समोर आल्या आहे. ही परिस्थिती तुम्हाला पाहायची नसेल तर थोडं डोळे उघडं ठेवून जग पहा. ज्यांच्या घरी लग्न करून नवीन मुलगी आली आहे त्यांनी तिला आपल्या मुलीसारखं सांभाळा, कारण आपली मुलगी कुठेतरी दुसऱ्या घरची स्त्री असते. काही लोक तर अर्धा एकर जमीन सुद्धा महिलांसाठी जाळतात, मारहाण करतात, छळ करतात, असे गुन्हे करतात, खिसे कापू, छोट्या मोठ्या चोऱ्या करणारे लोक ये जा करतात. त्यांना कदाचित 2-6 महिन्याची वर्षभराने ठीक होईल, पण जेव्हा 498 अ, 304 ब अशा प्रकारची शिक्षा होते तर त्यावेळेस 14 वर्ष, 10 वर्ष, 7 वर्षाची मोठी शिक्षा होऊ शकते. तुमचा गुन्हा आणि त्या परिस्थितीवर ते अवलंबून असतं. या सर्व गोष्टींचं भान ठेवून माझ्या माता भगिनींसाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी तयार केला आहे. यात काही वायफळ किंवा चुकीचं बोललेलं नाही आहे. आपल्या समाजाबद्दल, न्यायव्यवस्थेबद्दल आपल्याला खूप प्रेम, आदर आहे, तरी जेलमध्ये खूप हाल होतात. तुम्ही घरात एसी लावून झोपता, पण जेलमध्ये या लोकांची संडास साफ करावी लागते, जेल झाडून घ्यावं लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोट्या गुन्ह्यांचं प्रमाण यामध्ये असतं. तर पहा, हे जीवन खूप सुंदर आहे, आपल्याला अजूनही सुंदर करता येईल याचा 100 वेळा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बरेच लोक म्हणतात की महिलांना जास्त यातना होतात, पण त्यामुळेच आपण आता अतिशय महत्त्वाच्या या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. गुन्हा करणाऱ्यांनी सुद्धा देखील हे जाणून घेतलं पाहिजे की तिथे काय नरक यातना होत आणि नक्कीच आपण अगदी व्यवस्थितपणे या समाजामध्ये राहिलं पाहिजे. आपला कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आता ही सर्व माहिती आम्ही एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून घेतलेली आहे, ज्याला लाखो लोकांनी पाहिलंय. आशा आहे की या माहितीमुळे तुम्हालाही भयावह वास्तवाची जाणीव झाली असेल. तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.